नमस्कार. सो दीपा गांधी, राहणार पुणे, वय 62. मनाच्या श्लोकातील 47वा श्लोक आज इथे पठणासाठी घेतलेला आहे. मनी लोचनी श्रीहरी तोची पाहे, जनी जाणता भक्त होऊनी राहे. गुणी प्रीती राखे क्रमू साधनाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. मनात, स्वप्नात, आत बाहेर सर्व ठिकाणी भगवंत दिसतो. जो सर्वत्र आहे, सर्वज्ञ आहे, सर्वत्र आणि सर्वोत्तम आहे, अशा ह्या परमेश्वराची भक्ती करणे, ह्या बंधनात न अडकणे, लोकात राहूनही स्थितप्रज्ञ राहणे आणि त्याच ठिकाणी भक्ती व ज्ञान एकत्र येतात. तो पूर्ण ज्ञानी असूनही प्रेम व साधनेचा क्रम राखून असतो. असा सर्वोत्तमाचा दास समजावा, राघवाचा दास समजावा, असं समर्थ इथे सांगतात. आणि इथे एक छोटंसं उदाहरण आज आठवतं की एका घरात पाहुणे येतात. ते पाहुणे जेवायला बसतात आणि जेवताना ते सर्व पदार्थांना दाद देतात. त्या घरातली माऊली खूप संतुष्ट होते. पण एक 10 वर्षाची मुलगी असते, तो खूप शांत असते. तेव्हा पाहुणे विचारतात की बाळा तू शांत का? तेव्हा ती म्हणते की काका तुम्ही भगवद्गीतेवर बोलत आहात आणि मला ते काय समजणार? तेव्हा ते म्हणतात की गीता किती समजायला सोपी आहे. बघ, आईने स्वयंपाक केला, ते झालं कर्म. ती कोणाकडनं तरी शिकली असेल, आईकडनं शिकली असेल, ते झालं ज्ञान. आणि तिने ते प्रेमाने वाढलं, आग्रहाने वाढले, ती झाली भक्ती. तिने ते एकाग्र चित्तेने केलं, ते झालं ध्यान. असं जेव्हा कर्म, ज्ञान, भक्ती आणि ध्यान एकत्र येतो तेव्हा तो सर्वोत्तमाचा दास होतो, असं इथे समर्थ सांगतात. त्या माऊलीला पाहुण्यामध्ये भगवंत दिसलेला आहे. म्हणून तर म्हणतात ना, अतिथी देवो भव. इथे कबीरजींचा एक दोहा आठवतो. हरी को ढूंढने मैं चला, जा पोहोचा हरिद्वार, हरी ना मिला पग थके, हरी थे मेरे द्वार. म्हणतात ना, जळी स्थळी पाषाणी सर्व ठिकाणी भगवंत आहे.
इथे ताईंनी पण खूप सुंदर उदाहरण दिलं, देवदानवाचं उदाहरण दिलं, झाडाचं उदाहरण दिलेलं आहे. ते जे काम करतात ते सातत्याने करतात, चांगलं काम करतात आणि अपेक्षारहित काम करतात. आणि त्यांचं शेवटचं वाक्य तर खूपच आवडलं, इतना तो हम कर सकते हैं ना. मी पुढे जाऊन म्हणेल की इतना तो हम सब कर सकते हैं ना. जय जय रघुवीर समर्थ. ताईंचे आणि सर्वांचे खूप खूप धन्यवाद.